नमस्कार, कशात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सत्तावीस मार्चपासून खूप मोठा बदल होणार आहे. कशामध्ये? तर rashan_card मध्ये खूप मोठा बदल होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व नागरिकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की सर्व नागरिकांकडे rashan_card सर्वांच्या घरी आहेच. त्यासाठी हा बदल काय होणार आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, rashan_card धारकांसाठी, गॅस ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सत्तावीस मार्चपासून होणार त्यामध्ये मोठा बदल. काय बदल होणार आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर तुम्हाला असं म्हटलं की तुमचं rashan_card बंद होणार किंवा तुम्हाला जे राशनचा कोटा भेटत होता दर महिन्याला तो बंद होणार, तर तुमच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होईल की आतापर्यंत भेटलं, यापुढे का बरं नाही भेटणार? तर याचा खूप मोठं उत्तम उत्तर म्हणजे तुमची ई केवायसी झालेली पाहिजे. ई केवायसी झालेली असेल तर तुम्हाला त्या पुढचे सुद्धा राशन भेटेल. तुमची ई केवायसी झालेली नसेल तर तुम्हाला तिथून पुढचे राशन कधीही भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जाऊन ई केवायसी करून घ्या, कारण की तिची तारीख ही एकतीस मार्च शेवटची होती, पण आता तुम्ही ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही जवळच्या राशन दुकानामध्ये जाऊन ई केवायसी तुम्हाला करावी लागेल. आता सत्तावीस मार्च पासून खूप मोठा बदल झालेला आहे. तो बदल काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून थेट जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओवर शेवटपर्यंत बघत राहा. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून rashan_card धारकांसाठी आणि गॅस ग्राहकांसाठी काही नव्या नियमाची अंमलबजावणी होणार आहे. हे बदल केंद्र सरकारच्या निर्देशानुसार होत असून त्यांचा थेट परिणाम सामान्य नागरिकांवर होणार आहे. यामुळे राशन आणि गॅस सबसिडीशी संबंधित प्रक्रियेत पारदर्शिता आणि अचूकता आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मित्रांनो, आता जे काही rashan_card धारक आहे किंवा गॅस ग्राहक आहे त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल होण्याची या ठिकाणी शक्यता दिसून येत आहे, कारण की केंद्र सरकारच्या निर्देशानुसार यामध्ये खूप मोठी बदल होण्याची थेट केंद्र सरकारचा निर्णय आहे. तर यामध्ये अजून अंमलबजावणी झालेली नाही, तर अंमलबजावणी होण्याचा सरकारचा यामध्ये खूप मोठा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी सर्व rashan_card धारकांसाठी आणि गॅस ग्राहकांसाठी काहीतरी नवीन बदल होण्याचा यामध्ये दिसून येत आहे. दोन हजार पंचवीसचा खूप मोठा बदल असणार आहे असं या व्हिडिओच्या माध्यमातून समजत आहे. आता मित्रांनो, rashan_card संबंधित काय बदल होणार आहे? डुप्लिकेट rashan_card रद्द होणार. एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त rashan_card असल्यास सत्तावीस मार्च पासून त्याची छाननी होणार आहे. डुप्लिकेट कार्ड्स ओळखून ते, ते स्वइच्छेने रद्द केले जातील किंवा शासन त्याला मान्यता देणार नाही किंवा वरतूनच ते रद्द होतील. तर आता तुम्ही पण यामध्ये काळजी घ्यायला पाहिजे किंवा तुमच्याकडं एकपेक्षा जास्त डुप्लिकेट rashan_card असतील तर ते rashan_card बंद होणार आहे. त्यासाठी तुम्ही जाऊन सोम जवळील तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचं rashan_card एक बंद करावं लागेल, नाहीतर ते वरतून सुद्धा बंद होईल.
ई के वाय सी सक्तीची झालेली आहे. तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी लगेच जाऊन करून घ्या, कारण की ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला कुठलाही लाभ भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन ई के वाय सी करून घ्या. सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आधार लिंकसह ई के वाय सी पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हे न केल्यास शिधा पुरवठ्याचा परिणाम होऊ शकतो. मी तुम्हाला मागील मागेच सांगितलं की तुमचं राशन बंद होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केल्यानंतर तुम्ही तुमचं ई के वाय सी केल्यानंतर तुम्ही जवळील राशन कार्डमध्ये जाऊन तुमची ई के वाय सी झालंय की नाही झालंय तुम्ही ते कन्फर्म करून घ्या. ते कन्फर्म झाल्यानंतर तुम्ही तुमचा राशनचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी ई के वाय सी करणं सक्तीचं आहे. मोबाईल नंबर लिंक करणं सुद्धा आवश्यक आहे. राशन कार्डशी आधार जोडल्याबरोबर सक्रिय मोबाईल क्रमांक नोंदणे गरजेचं आहे. यामुळे ओ टी पी किंवा माहिती पाठवण्यास शक्य होईल. तुम्ही तुमचा आधार नंबर लिंक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर सुद्धा लिंक करावा लागेल. One nation one ration card योजना सक्तीची लागू केलेली आहे. योजनेअंतर्गत कोणत्याही राज्यात राशन मिळण्याची सुविधा लागू राहील, परंतु लाभार्थ्याची माहिती अपडेट असणं आवश्यक आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी माहिती किंवा ई के वाय सी कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे. गॅस सिलेंडर नियमाबाबत काय बदल झाले आहे आपण लगेच जाणून घेऊया. डिलिव्हरी ओ टी पी सक्तीची. सिलेंडर घरपोच मिळवताना आता ग्राहकांना मोबाईलवर आलेला ओ टी पी सांगणे आवश्यक राहील. ओ टी पी शिवाय सिलेंडर डिलिव्हरी केली जाणार नाही. आता सत्तावीस मार्च पासून ही सुद्धा लागवड लागू करणार आहे. त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही, ती अंमलबजावणी लवकरच होईल. सबसिडी खात्यात थेट जमा होणार आहे. गॅस सबसिडी थेट खात्यावर जमा केली जाते. मात्र आधार आणि बँक खाते लिंक नसेल तर सबसिडी मिळणार नाही. त्यासाठी आधार कार्ड आणि बँक खाते तुम्हाला लिंक करावे लागेल, ते अत्यावश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला लगेच जाऊन जे गॅस एजन्सी आहे तिथे जाऊन तुम्हाला ई के वाय सी करून तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करावे लागेल. वैयक्तिक वापरण्यासाठी मर्यादित सिलेंडर भेटणार आहे. एका वर्षात प्रत्येक कुटुंबाला ठराविक संख्येचा सिलेंडर पर्यंत सबसिडी लागू असेल. जास्त सिलेंडर घेतल्यास सबसिडी नाकारली जाऊ शकते. त्यासाठी तुम्हाला एक लाख एक सिलेंडरवर तुम्हाला सबसिडी भेटण्याचे खूप मोठे चान्सेस आहे. सामान्य नागरिकांनी काय करावं? आपले रेशन कार्ड, आधार आणि मोबाईल नंबर अपडेट असले पाहिजे. गॅस कनेक्शनसाठी आधार बँक खाते जोडणे जोडणी तपासा. ओ टी पी साठी मोबाईल कायम चालू ठेवा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला माहिती होती का? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यासाठी बऱ्याच लोकांना ही माहिती माहिती नव्हती, त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर असेच लेटेस्ट लेटेस्ट जी काही न्यूज असतील किंवा जी काही माहिती असेल महाराष्ट्रभरातील ती आपल्या चॅनलवर बघायला मिळते. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.